मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि या निवडणूक प्रक्रियेचा नुसता फार्स केला जातोय की काय, अशा पद्धतीची आपण प्रहारच्या वतीनं काल व्हिडिओ पब्लिश केलेला होता. त्यामुळे आज लगेच प्रशासनाला जाग आली आणि आज कारखाना कार्यस्थळावरती शेवटच्या दिवशी, मतदार यादीवर हरकत घेण्याच्या शेवटच्या दिवशी नागरिकांच्याकडून, सभासदांकडून या ठिकाणी त्यांच्या अनामत रकमा भरून घेण्याच्या, थकबाक्या भरून घेण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. सभासदांना या निमित्ताने प्रहारच्या वतीनं मी Appasaheb Dhus विनंती करतो की आपण तात्काळ कारखान्याच्या कार्यस्थळावरती जाऊन ज्यांना ज्यांना इच्छा आहे की आपण या कारखान्याला जिवंत ठेवलं पाहिजे, अशा सर्व लोकांनी आपले अपूर्ण असलेले शेअर आणि थकबाक्या या ठिकाणी भरून घ्याव्यात व हा कारखाना जिवंत ठेवण्यासाठी मदत करावी, अशा पद्धतीची कळकळीची विनंती या निमित्ताने मी या ठिकाणी करतो आहे. विशेषत्वाने हे आज वाईट वाटतं की ज्या लोकांनी हा कारखाना संपवायसाठी प्रयत्न केला तीच मंडळी या ठिकाणी सर्वात जास्त आघाडीवर असलेली पाहायला मिळत आहे. त्यामुळं नेमकं आपल्याला हा कारखाना जागवायचा आहे की याचा काही वाटोळं करायचं आहे हेच काही लोकांकडून समजत नाही आहे. म्हणून चांगल्या सभासदांना जर वाटत असेल की आपण हा कारखाना जिवंत ठेवला पाहिजे तर आपण या कारखान्याच्या कार्यस्थळावरती गेलो पाहिजे. या निमित्ताने मी अमृत धुमाळ आणि सर्वच कारखाना बचाव कृती समितीचे आभार मानतो की ज्यांनी हायकोर्टात याचिका दाखल केल्यामुळे ही निवडणूक होऊ घातलेली आहे आणि कारखाना जिवंत ठेवण्याला संधी दिलेली आहे. धन्यवाद.